सोलापुरात पारधी समाजाची व्यायामशाळा जाळणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करण्यात यावी, अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे.
सोलापूर शहरातील सेटलमेंट भागात असलेल्या पारधी समाजाचं मंदिर आणि व्यायामशाळा परिसरातील समाजकंटकांनी जाळून समाजातील युवकांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल जय कालिका आदिवासी पारधी समाज सामाजिक संस्थेच्या वतीनं समाजातील शेकडो नागरिकांनी एकत्र येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. जय कालिका आदिवासी संस्थेचे अध्यक्ष महेश काळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आलं. एकोणतीस जुलै रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान सेटलमेंट फ्री भागातील काही युवकांनी सचिन चव्हाण याला हटकून त्याला मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केली होती. त्यानंतर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यानंतरही दाखल झालेला गुन्हा मागं घेण्यासाठी जीवे मारण्याची धमकी देत असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. त्यानंतर चिडून त्या लोकांनी समाजाच्या व्यायामशाळेला आग लावून आतील साहित्य आणि मंडळाच्या गणेश मूर्तीची नासधूस केली. यावेळी मनोज काळे, पार्वती काळे, राजेंद्र काळे, मारुती काळे, मंजुनाथ काळे, रवीना चव्हाण, शंकर चव्हाण, मंथन काळे, मयूर काळे, सिद्धूबाई काळे, कविता चव्हाण, मनीषा काळे, सुमित्रा काळे यांच्यासह पारधी समाजातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जेवण करून बसले होते. रात्री काहीतरी बारा वाजले असेल, बारा सव्वा बारा. मग हे लोक आले, हे लोक आले, हे भांडणं झालेले ते मिटवून घेणार आहे का नाही असं म्हणले. पहिला तर प्रेमाने बोलले, नंतर मग शिव्या शिव्या दिले. शिव्या दिल्यानंतर ह्यांचं उजत चालताना यांचे आठ दहा पोरं जिमच्या मागच्या, आमची जिम आहे, शासना कलेक्टर साहेबाच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेली जिम पण आहे, ती जिमच्या पाठीमागून गेले, जिमचं काच फोडले आणि त्यांनी बिसलेरी बाटलीमध्ये पेट्रोल भरून आणले होते, त्या पेट्रोल आतमध्ये पिचकारी मारून शिरकावले. मग आतमध्ये आमच्या कैलासपती तरुण मंडळाची मूर्ती आहे, गेल्या वर्षी आम्ही विसर्जन केलं आहे गणपतीची, ती मूर्तीसुद्धा आणि आमच्या पोरांचे कबड्डी खेळायचे जे मॅट असतात ती मॅट तीन लाखाची आणि बारा लाखाचे साहित्य असं पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. तरी ह्या आमच्या ह्यापासून आम्हाला संरक्षण मिळालं, आमच्या लोकांना न्याय मिळाला. ही.